ज्या उमेदवारांच्या मागे महिला त्यांचा नंबर पहिला. लाडकी बहीण योजनेचा दाखला देत एकनाथ शिंदेंचं रवींद्र चव्हाणांच्या टीकेला प्रत्युत्तर. निलेश राणेंकडे फटाक्यांची कमी नाही, इलाका किसका भी हो धमाका निलेश राणे ही करेगा. मालवणच्या प्रचार सभेत एकनाथ शिंदेंकडनं निलेश राणेंचं कौतुक. राज्यातल्या अकरा नगर परिषदांच्या निवडणुकीला ब्रेक. बारामती, फलटण आणि महाबळेश्वरसह अकरा नगर परिषदांची निवडणूक पुढे ढकलली. निवडणूक अर्जातील त्रुटींवर घेण्यात आला होता आक्षेप. भाजपचे राज्यात तब्बल एकशे पंच्याहत्तर नगराध्यक्ष निवडून येण्याचा अंदाज. भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणातून वर्तवला अंदाज. नगर परिषद निवडणुकीत भाजपच मोठा भाऊ ठरणार का याकडे लक्ष. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडनं जाहीरनामा समिती जाहीर. जाहीरनामा समितीमध्ये अकरा जणांचा समावेश. पराग अळवणी, योगेश सागर, संजय उपाध्याय आणि प्रसाद लाड यांचा समावेश. मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. भाजप बाटलेला पक्ष, कोकाटेंची टीका. शेतकऱ्यांना कर्ज देऊ नका, फुकट दिलं की गोंधळ होतो, कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचा मनसेला डोंबिवलीमध्ये धक्का. मनसेचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक भाजपात. प्रकाश भोईर आणि त्यांच्या पत्नी सरोज भोईर भाजपत दाखल. नंबर दोनला काहीच किंमत नसते, जो भी है देवा भाऊ ही है. रवींद्र चव्हाणांचं नाव न घेता एकनाथ शिंदेंना टोला. डॉक्टर गौरी गर्जेंनंतर माझा बळी जाणार, डॉक्टर स्नेहल घुगे या विवाहितेचा दावा. तीन वर्षांपासून छळ सुरू असल्याचा गंभीर आरोप. नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध, मारहाण करून अकरा महिन्यांपासून नवरा बेपत्ता, पीडित महिलेचा आरोप. युगेंद्र पवार यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त पवार कुटुंबीय एकत्र. शरद पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवारांसह राज ठाकरेंची ही उपस्थिती. युगेंद्र पवारांच्या लग्नात सुप्रिया सुळेंनी धरला ठेका. मराठी बिग बॉस सीझन पाचचा विजेता सूरज चव्हाण अखेर लग्नबंधनात अडकला. सूरज चव्हाण आणि संजना विवाह बंधनात. लग्न सोहळ्याला शेकडो लोकांची उपस्थिती.